हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं, बरं आहे का? तर पहिले तर तुम्हाला सांगते आमच्या इकडचा काय आज बैल पोळा नाही बरं का, पण तरी पण श्रावण महिन्यातल्या बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण की आमच्या इकडचा नसतो बैल पोळा, पण तुम्हाला सांगते सातार भागातला बैल पोळा असतो असं म्हणतात है नाही.
हम्म.
तर सातार भागातला आज बैल पोळा असतो भाऊ बहिणी, श्रावण श्रावणी बैल पोळा,
पोळा नाहीत म्हणत तिकडं बेंदूर म्हणतात.
बेंदूर पोळा जी काय असेल ती. तर तुम्हाला मी पोळ्याची हार्दिक शुभेच्छा देते. तर कसं चाललाय तुमचा सातार भागातील, जर आमची भाऊ बहीण बघत असेल व्हिडिओ तर नक्कीच सांगावं मला. तर चला भाऊ बहिणींनो, फायनली आपल्या ज्या कामासाठी आलो होतो तर आपलं काम झालंच नाही. सर शेवटाला जावं होईल तावं होईल, काय करायचं आता. तरी पण मला राजूने एक सल्ला दिला होता की राजू म्हणला की अगं त्याची वाट बघत ब म्हणजे म्हणला की तुझं आधार कार्ड केवायसी केलेलं आहे, कवा लिंक होतं आणि कवा नाही लिंक होत, म्हणला पंधरा वीस दिवस लागते. तर तर म्हणला की तू पोस्टाचं एक खातं खोल. तर ती पण करून बघितलं भाऊ बहिणी, सकाळी राजू मी आणि आम्ही पण आला होता. तर ही खोललेलं आहे मी पोस्टाचं खातं. तर पहिलं कसं पोस्टाचं खातं खोलल्यानंतर ना काय भेटायचं आपल्याला, ही भेटायचं पुस्तक. पण आता पुस्तक भेटत नाही, असं एटीएम सारखं कार्डच भेटते. तर आता हे आहे माझं पोस्टाचं खातं. तर पोस्टाचं खातं बी खोललेलं आहे. तर बघू मग आता अनेक महिलांचं तुम्हाला सांगते पोस्टाचं खातं असून सुद्धा त्यांचं लाडक्या बहिणीचं आहे का पैसे काय जमा नव्हतं झालं. आता लाडक्या बहिणीचा नाद सोडून द्यायचं, आलं तर आलं, नाही तर तिकडं त्या हे गेलं, काय करायचं. होय आई, कवर लाडके लाडके धरून बसायचंय भाऊ बहिणींना.
हम्म. आले भावाला माया तर सोड,
मग काय तर सरकारी काम हे असंच असतं, एकाला दिलं ना दुसऱ्याला वाट बघायला लावली, पण सरकार देतं टायमाला त्यांच्या असतात काय आड आड अडचणी असतात ते दूर झाल्या पाहिजेत.
नाही आले तर राहिलं.
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, पाऊस एवढा चाललाय ना आमच्याकडे, बेमा पाऊस चालू आहे, लय पाऊस चालू आहे भाऊ बहिणींना. आहे ना आताच देव हे पूजलं आईला बऱ्यापैकी तुम्हाला आई गोळ्या ग तो का तुम्हाला सांगते, ही गोळ्या ज्या आहेत का ना आईला चालू केलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी तुम्हाला सांगते, म्हणजे बऱ्यापैकी फरक आहे. जी आगागी जी होती ना जरा तिची राहिली म्हणते, मग झोप लागते तिला बरं का, मुद्द्याची काय झोप लागते, झोप तिला झोप नव्हती लागत. पाऊस चालू आहे आमच्याकडले. गोळ्या दिल्या यायला. लिंबुडा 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 ताच्या ताच्या छोटा छोटा लिंबुडा लाई दो. ओ ही पायात आग होती ना, ह्याच्या गोळ्या दिसत हाता पायात हे का काय
कोणा ठाऊक
त्याच आहे महिन्याच्या गोळ्या दिल्या डॉक्टरने.
हे आहे बीपीची गोळी. दोन दिवस झालं तर दोन दिवस झालं खाती, दोन दिवस दोन दोन गोळ्या संपल्या त्या महिन्याच्या गोळ्या त्या पंधरा गोळ्याचं पाकेट. शिक्का पण आहे तसला, पेटीएमचे एटीएमचं असतं तसलं, फोन पेचं ओरिजिनल ब्रँड. ही आहे त्या बीपीच्या गोळ्या तिला महिन्याला चालू केलेल्या. तर आता ही गोळी आहे ना तिला कंटिन्यू खायची बीपीची, कारण की तिचं जी बीपी हाय आयला भरपूर, तिचं हृदयाचं ठोक आहे का नाही लय फास्ट असं होत येतं, धड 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 लय जोरात पडतात तिचं. ही अर्धीच गोळी खायची बघा काही, सकाळ संध्याकाळ ही अर्धी गोळी आहे. मी म्हणलं ह्यातल्या दोन संपल्या काय एक एक खाते का काय म्हणलं आमची माऊली, पण नाही दोन टाईम आहे ना सकाळ संध्याकाळ ही गोळी जांभळ्या कलरचे. तर असू दे चला, आपली दोन्ही कामं झाली. माझं जी बँकेच्या खात्याला जी माझं के वाय सी करायची होती आधार कार्ड लिंक पण मी केलेलंच होतं, तरी पण माझं काय केलेलं दाखवा नाही आधार कार्ड लिंक, तरी पण मी अजून के वाय सी करून लिंक केलेलं आहे. बघू आता ती जमायचं म्हणून तुम्हाला सांगते, तिथं पोस्टाचं पण खातं मी खोललेलं आहे आज, पोस्टाचं पण खातं खोलले. रात्री एक व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींना मी, आव्यानं गाडीचा हप्ता दिला ती त्याचा, आणि बऱ्याच भावा बहिणींच्या लय गलतफहमी त्याच्या आहे त्या. तुम्हाला सांगते आता काय भावा बहिणींचं काय म्हणणं आहे की गेल्या बारीचा हप्ता पूनमताईनं भरला होता, गेल्या बारीचा जे हप्ता आहे ना गाडीचा ही पूनमताईनं भरला होता असं काय भावा बहिणींचं म्हणणं आहे. त्याच्या गेलीचा हप्ता मी भरला होता असं पण काय भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर त्याचं थो थोडंसं तुम्हाला सांगते. पूनमताईला तुम्ही विचारा की तिला म्हणा तो गाडीचा हप्ता भरला होता गेल्या महिन्याचा, गेल्या महिन्याचा गाडीचा हप्ता मी दिला होता आवीला. ते तुम्हाला मी सांगितलं का नव्हतं पण कदाचित मी तुम्हाला सांगते, कारण की काय भावा बहिणींना माहिती नसतं त्यासाठी सांगावं लागतं. असं नाही की आवी गाडीचा हप्ता भरत नाही, आव्यानं गाडी घेतल्यापासून आव्यानंच गाडीचा हप्ता भरलेला आहे. तर पण विषय असा झालेला आहे की ज्या टायमाला गाडीचा हप्ता येतो म्हणजे दोन तारीख ज्यावेळेस जवळ येते ना त्यावेळेस त्याकडे पैसे नसतात.
आणि बरोबर तुम्हाला सांगते गाडीचा हप्ता जवळ जवळ येईल का नाही तेव्हा त्याला काम येते, तिने काम केलं त्याला पगार भेटत नाही टायमाला. असं अशा काही गोष्टी होत्या. आणि गेल्या बारीचा हप्ता आम्ही कसा गेल्या महिन्यातला भरला होता माहितीये का, त्याच्याकडे होतं हजार रुपये, राजूकडं आप म्हणजे आवीकडे होतं हजार रुपये आणि त्याला कमी पडत होतं अडीच हजार रुपये. तर ते अडीच हजार रुपये मी दिलेलं होतं. तर माझ्याकडं पण पैसे नव्हतं, माझं ए टी एमवरती पैसे होतं. ए टी एमवर पैसे असले कामाची पगार माझी बी झाली, त्यामुळे मी पण ए टी एमवर ट्रान्सफर करायला लावलेली. म्हणजे घेऊन ए टी एम म्हणजे ते असं ए टी एममध्ये पैसे टाकतात, कॅश घेतलं आणि ए टी एमवरती पैसे टाकून ठेवलं. म्हणलं एवढं कॅश आपल्याला कशाला पाहिजे, त्यामुळे ए टी एमवरती पैसे टाकून ठेवलं मी. आणि मग तुम्हाला सांगते आवीकडं होतं हजार रुपये काम केलेलं. मग आता रात्री म्हणजे एक वाजता रात्रीच्या आम्ही पूनमताईकडेच होतो गेल्या बारीनं गेल्या महिन्यात. तर मग पूनमताईच्या फोनपेवरनं ती पैसे पाठवायला सांगितलं होतं अडीच हजार रुपये. पूनमताईच्या फोनपेवरनं पैसे पाठवायला सांगितलं होतं अडीच हजार राजूच्या फोनपेवर गाडीच्या हप्त्यासाठी. आणि तिला मी दुसऱ्या दिवशी लगेच पैसे काढून तुम्हाला सांगते तिला मी दिलं होतं ते अडीच हजार रुपये. म्हणजे गेल्या महिन्यातलं पैसे मी दिलं होतं गाडीच्या हप्त्याला. तुम्ही म्हणता ना की लय बोलू नकोच, म्हणजे काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताईनं गाडीचा हप्ता पूनमताईनं गाडीचा हप्ता भरलेला आहे गेल्या महिन्याचा आणि स्वतःला लय शाने समजतीन, स्वतः स्वतःचा मोठीपणा गाजावती, असं जे काय मला म्हणतात ना भाऊ बहीण, तर त्यांच्यासाठी सांगते मी. फक्त ज्यांच्यासाठी मी केलंय ना, जी मी गोष्टी करते ना त्याच मी सांगते, बिना कामा असे बराळायची मला सवय नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते मी, मला असं विनाकारण बरळायची सवय नाही. जी मी जी मी दिलं जी मी घेतलं ना हेच मी सांगते. तर गेल्या महिन्याचा हप्ता आहे ना मी भरलेला होता आणि त्याच्या गेल्या महिन्याच्या हप्त्यामध्ये आहे ना तुम्हाला सांगते पूनमताईनं कमी पडले दीड हजार रुपये दिलं होतं. असं नाही की ती देत नाही मी देते, तिनं बी दिलं होतं आणि मी बी दिलं. पण विषय काय होतो, गाडीचा हप्ता आम्हीच भरतो, गाडीचा हप्ता काय कुणी भरत नाही, मी भरत नाही, पूनमताई भरत नाही किंवा राजू भरत नाही. फक्त ज्या टायमाला त्याला पैसे कमी पडतात का नाही त्या टायमाला ती गाडीचा हप्ता मागतो आणि जसं ते काम करल ना तसं ते पैसे देऊन टाकतो. ह्यो विषय आहे त्याचा. तर तुम्हाला सांगते त्यानं अजून पूनमताईचं पण काही पैसे दिलेले नाहीत आणि माझं पण दिलेलं नाहीत, कारण की त्याला किती चांगलं पाच सहा दिवस काम लागलं त्याचा ती गाडीचा हप्ता गेला. तर मला काय रात्री म्हणलं आता म्हणलं असंच काम करतो, मला मोठ्या आकाचं पण दीड हजार रुपये आहे ते बी देऊन टाकतो, म्हणलं आका तुझं आहे तर ती पण देतो. तर म्हणलं चालतंय. म्हणलं की मग परत दुसऱ्या हप्त्याची आपली अशीच दोन तारखेला अगोदर मी तयारी करून ठेवतो. म्हणलं चालतंय, अरे वा म्हणलं चांगली गोष्ट आहे, तर असू दे. तर हप्ता कोणी भरत नाही त्याचा तोच भरतो. फक्त विषय की ज्या टायमाला कमी पडत ना त्या टायमाला टायमाला कारण की हप्तावाले काय आपल्या घरचे नाही ते टायमाला दोन तारखेला कट होऊनच जातं. नाही पूनमताईनं हप्ता भरला नाही मी भरला, फक्त एवढंच की त्याला मदत केलेली आहे. तर ती एवढं मी म्हणलं की आता काम केलं वाकाचं पैसे देतो माझं बी देतो, म्हणलं चल चालतंय. आणि जी तुम्हाला सांगतात का नाही काय ते आव्याविषयी जी काय वाईट वाईट कमेंट करत असतात नाही त्यांना मी तुम्हाला सांगते, त्यांचं काय म्हणणं माहिती आहे का, ज काय ज्याचा हत्ती रिकामान त्याचा बैल रिकामान काय ते म्हणत नाही ती ती काहीतरी म्हण आहे बरं का. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, ती आव्या बैल हाय का घोडा हाय का हत्ती आहे का काय आहे ना, ती त्याच्या जीवाला ती प्यारी आहे बरं का. देवाने त्याला जसं घडवलंय ना, जसं तुम्हाला घडवलंय, जसं मला घडवलंय तसं त्याला घडवलंय. ते त्याच्या शरीराला ते योग्य आहे, त्याचा देवाने त्याला जन्म दिलाय तसंच तो राहणार. नावं ठेवणाऱ्याच्या तोंडाला हात नाही लावतात. ती बैल का असाना पण करतोय त्याच्या पद्धतीने, त्याला जसं करायचं ना तसं ते करतोय. आणि बैलांना सुद्धा आजकाल लई किंमत आहे, ह्याचा पण जरा डोक्यात घ्या. बैलांचा सुद्धा तुम्हाला सांगते सण ही असतो, कळलं का. पण एखाद्याला आहे ना नावं ठेवायची सवय लागल्या ती कधी जाणारच नाही. आणि दुसऱ्याला कमीपणा दाखवायचा ही पण सवय जाणार नाही. राहिल्याविषयी मला जे काही लोक म्हणतात ना की तुला लय मोठीपणा गाजवायची सवय आणि तुला लय मोठीपणा गाजवायची सवय, मी कधीच कुणाचं मोठीपणा मला गाजवायची सवय नाही आणि मी गाजवत पण नाही, माहिती आहे का. कळलं? मी मोठेपणा गाजवतच नाही, फक्त जी काय आहे ना हे मी बोलते. तर असू दे, बोलणार काय न बोलून राहणार आहे तर बोलणारच, किती काय झालं तर. एकदा सकाळपासून पाऊस चालू आहे, तसल्या पावसातच गेलो होतो ह्याचं खातं उघडायला पोस्टाचं. बाहेर आता पोस्टाचं खा खातं ओपन करून खोलून बघू तर काय ही तुझ्या गोळ्या धर. तर चला मग भाऊ बहिणींनो.